राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून कोकण विभागाने 96.18% मिळवत अव्वल स्थान पटकावले आहे. तर मागील वर्षीच्या तुलनेत राज्याचा यंदाही दहावीचा निकाल 0.82% घटला असून तो 88.74% लागला आहे. राज्यात दहावी परीक्षेत यंदा मुलींनी बाजी मारली आहे. राज्यातील 16,44,000 विद्यार्थ्यांपैकी 14,58,855 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. बारावीप्रमाणेच दहावीच्या परीक्षेतही मुलींनी बाजी मारल्याचे चित्र दिसत असून 91.46% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. कोल्हापूर विभागाचा निकाल 93.59%, मुंबईचा निकाल 90.9%, Pune चा निकाल 91.95%, औरंगाबादचा निकाल 88.15%, नागपूरचा निकाल 83.67% आणि लातूरचा निकाल 85.22% इतका लागला आहे. निकालाची गुणपत्रिका 24 जूनला त्यांच्या शाळांमध्ये मिळणार आहे. पिंपरी चिंचवडचा निकाल 93.36% तर मावळचा निकाल 91.1% लागला आहे.
मार्च 2017मध्ये माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा जे पार पडली त्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करताना आनंद होत आहे. या परीक्षेसाठी एकूण 16,50,499 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 16,44,016 विद्यार्थी प्रत्यक्षात प्रवेश झाले आणि 14,58,855 विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. उत्तीर्णची टक्केवारी यावर्षी आहे 88.74. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मंडळाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं हार्दिक अभिनंदन. याचबरोबर या परीक्षेसाठी 1,14,037 पुनर्परीक्षार्थी बसले होते, प्रविष्ट झाले होते, सॉरी रजिस्टर केले होते. त्यापैकी 1,13,124 विद्यार्थी हे परीक्षेला प्रविष्ट झाले आणि 47,630 विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. यांच्या उत्तीर्णची टक्केवारी आहे 42.10%. यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा विद्यार्थिनींनी परीक्षेच्या मध्ये निकालामध्ये बाजी मारलेली आहे. एकूण विद्यार्थिनींचा निकाल आहे 41.46, तर विद्यार्थ्यांचा निकाल आहे 86.51. मुलींचा निकाल 4.95% मुलांपेक्षा जास्त आहे. सर्व विभागीय मंडळातून कोकण विभागाचा निकाल हा सर्वाधिक जास्त आहे 96.18%, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वाधिक कमी म्हणजे 83.67% आहे. अपंग विद्यार्थ्याचा निकाल आहे 85.72%. राज्यातून एकूण जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्यापैकी 3,49,485 विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेले आहेत. 5,44,576 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. 4,53,599 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहेत. तर फक्त 1,11,195 विद्यार्थी हे पास म्हणजे तिसऱ्या श्रेणीमध्ये उत्तीर्ण आहेत.
राज्यातील एकूण 21,684 शाळांमधून 16,50,499 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. या शाळांपैकी 3,676 शाळांचा निकाल हा 100% आहे. गेल्या वर्षीपेक्षा 100% निकालांच्या शाळा या कमी आहेत, का तर शासनाने मध्ये नववीमध्ये विद्यार्थ्यांना नापास न करता त्यांना व्यवस्थित शिकून पुढं हे करायचं आहे हा निर्णय घेतल्यामुळं कदाचित हा 300 शाळांचा निकाल 100%चा निकाल लागला नसेल असं आढळून येतं. मागील वर्षापेक्षा म्हणजे मार्च 16मध्ये घेतलेल्या परीक्षेपेक्षा मार्च 17चा निकाल हा फक्त 0.82% कमी आहे. आणि खाजगीरित्या या परीक्षेला 46,669 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, त्यांचा निकाल आहे 47.61%.
सर, काय सांगाल, 90% जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी, 100% गुण मिळवणारे विद्यार्थी यांच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
या परीक्षेमध्ये 90% आणि त्यापेक्षा जास्त गुण मिळणारे विद्यार्थी 48,470 विद्यार्थी आहेत आणि एकूण विद्यार्थ्यांच्या प्रमाणाशी हे प्रमाण 3.22 आहे. यावर्षी शासनाने विद्यार्थ्यांना क्रीडाबरोबरच शास्त्रीय कला, लोककला आणि चित्रकला यामध्ये विशेष प्रावीण्य दाखवणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा 25 मार्क जास्तीचे द्यायचे असा निर्णय घेतल्यामुळं याचा सुद्धा फायदा विद्यार्थ्यांना झालेला दिसून येतो.
100% गुण मिळवणारे.
यामध्ये
193, 193,
3,903 विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्सचा गुणाचा फायदा घेतलेला आहे आणि 81,736 विद्यार्थ्यांनी कला आणि चित्रकला या विषयाचा किंवा या गुणांचा फायदा घेतलेला आहे. यामुळं हे गुण जर विद्यार्थी पास झाला असेल तर त्याच्या टोटलमध्ये ॲड केले जातात आणि त्यामुळं काही विद्यार्थ्यांचा निकाल हा 100% आहे. 193 विद्यार्थी असे आहेत की त्यांचे टोटल हे 100% इतकी आहे, का तर 100% इथपर्यंतच हे जे गुणमर्यादा ठेवलेले आहे. आणि 153 आहे ना ते, आणि 153 विद्यार्थ्यांना सर्व विषयामध्ये 35 गुण मिळालेत.
153, 53, 35.
हे सगळे 35 गुण बोर्डाच्या ज्या सवलती आहेत, इतर ज्या बाबी आहेत हे मिळून मिळालेले आहेत. म्हणजे एक्झॅक्ट 35 त्याला नाही आहेत, पण त्याला जे सवलती आहेत त्या सवलतीमुळे हा 153 विद्यार्थी आहेत.